नमस्कार, Havaman Andaj 2.0 या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण जायकवाडी धरणासंदर्भात सकाळी एक महत्त्वाची अपडेट दिलेली होती, त्यामध्ये देखील सविस्तर माहिती दिलेली होती की आवक कशा प्रकारे सुरू आहे व आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पुन्हा एकदा जायकवाडी धरणामध्ये झपाट्याने वाढ सुरूच आहे. कारण की सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर नाशिक या ठिकाणी मागील 2 ते 3 दिवसापूर्वी चांगला मुसळधार देखील पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे देखील चांगला प्रभाव आपल्याला नदींच्या पात्रामध्ये पाहायला मिळत आहे. आता सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज धरणांविषयी अपडेट तसेच हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, तर त्यासाठी सबस्क्राईब नक्की करू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर जायकवाडी पैठण या धरणामध्ये सध्या स्थितीला 64.30% पेक्षा अधिकचा पाणीसाठा आता झालेला आहे. म्हणजे आता 65% पर्यंत जायकवाडी धरणाची पाणी पातळी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो 1514.86 फुटात आपल्याला पाणी खालची पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाण्याची आवक ही 66,666 क्युसेक्स पर्यंत पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आवक देखील चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र सकाळून आवक जर पाहायला गेलं तर पाण्याची आवक सकाळून होती 79,997 क्युसेक्स, मात्र आता थोड्या प्रमाणात कमी आहे. पाण्याची आवक सध्या स्थितीला 66,666 क्युसेक्स पर्यंत पाहायला मिळत आहे. मात्र पाणी पातळीमध्ये आता वाढ देखील होत चाललेली आहे व आता झपाट्याने वाढ अशीच जर होत चालली तर लवकरच आता जायकवाडी धरण हे जे आहे ते 70%च्या पुढे जाईल, जेणेकरून मराठवाड्यातील शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मराठवाड्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता ते देखील कळू शकता. आता सध्या स्थितीला धरणात जर अजून काय वाढ झाली, आवकेमध्ये कमी जास्त काय प्रमाण झालं तर लवकरच या चॅनलवरती तर अपडेट दिलीच जाईल, त्यासाठी सबस्क्राईब देखील करू शकता. व एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे आता पुढील 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. तो पाऊस उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यात देखील राहणार आहे. त्याचा फायदा जायकवाडीला त्याही वेळेत चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील जायकवाडी धरण हे 10% अधिक आपल्याला भरेल असा अंदाज पाहायला मिळत आहे. म्हणजे 90% सप्टेंबरच्या 15 तारखेपर्यंत हे जाईल असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील अपडेटसाठी सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.